आणि बातमी राजकीय. अजित पवार यांच्या विमानाचा अपघात कसा झाला याचा प्राथमिक अहवालामध्ये धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला, वैमानिकाचा चुकलेला अंदाज आणि लँडिंगचा अँगल चुकल्यानं विमान बाजूला आदळलं. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या चौकशीमध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. विमानातील तांत्रिक बिघाड आणि वैमानिकाचा चुकलेला अंदाज ही दोन प्रमुख कारणं यामध्ये आहेत अशी प्राथमिक माहिती ही तपासातून समोर येते. अधिक माहिती घेऊयात, देविदास राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देविदास, आता अपघात नेमका कसा झाला याची कारण मीमांसा केली जाते, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण बघतोय की दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार हे अठ्ठावीस जानेवारी रोजी बारामती तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी विमानाने येत होते आणि याचवेळी विमानाचं लँडिंग करत असताना त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या दुर्दैवी अपघातामध्ये उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. या घटनेनं राज्यात शोककळा पसरलेली आहे. त्यानंतर विविध अंदाज लावले जात होते, वेगवेगळ्या चर्चा होत होत्या. या अपघाताची नेमकी काय कारणं असावेत हा विषय सातत्यानं पुढे येत होता. या संदर्भात डीजीसीए अपघाताच्या चौकशी आदेश देखील दिलेले आहेत. चौकशी सुरू आहे. सध्या जो प्राथमिक अहवाल समोर आलेला आहे त्या अहवालामध्ये असं आलंय की विमानातील तांत्रिक बिघाड आणि वैमानिकाचा चुकलेला अंदाज ही दोन प्रमुख कारणं या प्राथमिक तपासात दिसून येतात की ज्यामुळं हा अपघात झालेला आहे. विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि वैमानिकाला जे रनवे होता तो रनवे जो आहे तो दृश्यमानता कमी असल्यामुळं दिसला नाही, अंदाज चुकला गेला आणि त्यामुळं हा अपघात झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं.
नक्कीच धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी देविदास. अतिशय भीषण अशा स्वरूपाचा हा अपघात आणि त्याची आता कारणं समोर येत आहेत. विमानात नेमका कसा बिघाड झाला या संदर्भात.